श्री गणेशाय नमः. श्री तुळजाभवानी देवी नमः. तर आज आपण टोळ भैरव या जागृत देवाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या सर्वांना माहीतच असेल की तुळजापुरात अष्टभैरवांचा वास आहे. त्यापैकी काळभैरव आणि टोळभैरव हे देवीचे सेनापती होते. त्यांनी देवी आणि महिषासूर संग्रामात देवीला सहाय्य केले होते. त्यांची मंदिरे देवीच्या मुख्य मंदिराच्या अतिशय जवळ आहेत. तर हे जे टोळ भैरवाचे मंदिर आहे ना, ते तुळजाभवानी मंदिर संस्थांची धर्मशाळा आणि मंदिराची तटभिंत या दरम्यान एक चिंचोळी गल्ली जाते. या गल्लीतच थोडे आत गेलो की मुख्य मंदिराच्या तटाला लागूनच टोळ भैरवनाथाचं मंदिर आहे. टोळ भैरवालाही तेलाचा अभिषेक असतो. या मंदिरातले खांब आणि गर्भगृह अतिशय सुंदर आहे. या मंदिरातले खांब आणि गर्भगृह अतिशय सुंदर आहे. टोळ भैरवनाथाला आपण भक्तिभावनेने श्रद्धेने हात जोडून कुठलीही चांगली इच्छा मागितली तर नक्कीच टोळ भैरव आपल्यावरती कृपा करतात. आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला सदैव सुखी ठेवतात. या मंदिराला लागून जी मुख्य मंदिराची भिंत आहे त्या भिंतीत गजशृंखला शिल्प आहेत. गजशृंखला शिल्प म्हणजे एका मागोमाग एक जाणारे हत्ती. अतिशय सुंदर असे ते शिल्प आहे. जय टोळ भैरवनाथ.